सर्वप्रथम या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं मी आपल्या
यांनी बॅरिस्टर लेखक यांना मुंबई प्रांतिक विधिमंडळाचं राजीनामा द्यायला सांगितलं आणि त्यांना विद्यापीठाच्या विधिमंडळात आणि ते विद्यापीठाच्या केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुंबई प्रांतिक विधिमंडळात त्यांना पुन्हा संविधान करण्यात आले हे आपण लक्षात घ्या.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार अभिवादन करतो आणि त्यांच्या राज्यघटनेच्या मुळेच आज आम्ही इथे उभे आहोत. आज आपण जे काही त्यांनी भारतीय राज्यघटनेमध्ये समता, बंधुत्व, प्रेम, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा जो मूलभूत आपल्याला मूलमंत्र दिलाय, या मूलमंत्राच्या जोरावरच आज भारतीय राज्यघटना ही पूर्ण देशामध्ये नव्हे तर जगामध्ये एक नंबरची राज्यघटना आहे.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस तब्येत चांगली नसताना या देशाची राज्यघटना ही राज्यघटना
आणि या राज्यघटनेच्या आधारावरच आज विविध जाती धर्मातील पंथातील लोक हे एकत्रच आणि गुण्यागोविंदाने राहतात.
समता सांगते, बंधुत्व सांगते, न्याय सांगते. ही राज्यघटना बनवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आपण लक्षात.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांची जी जिद्द होती की त्यांच्या शालेय जीवनापासून अस्पृश्यता असेल, असमानता असेल, अशावर त्यांनी जे मात करून प्रत्येकाला समान अधिकार, समान न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी ते लढले, झगडले आणि त्याचाच आज प्रत्यय आपल्याला सर्वांना दिसून येतोय.
भारतीय संविधान काय सांगतं? तर भारतीय संविधान हा मला लिहिण्याचा अधिकार देतो, मला बोलण्याचा अधिकार देतो. भारतीय संविधान काय सांगतं? तर मला प्रतिष्ठापूर्वक निवड करण्याचा अधिकार देतो. भारतीय संविधान मला व्यवसाय करण्याचा अधिकार देतो.
माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता असू द्या, इतर कुठल्याही जाती धर्मातील पक्षातील कार्यकर्ते असू द्या, आज त्यांना त्रिवार अभिवादन करण्यासाठी इथे उपस्थित राहिलेले आहेत, त्याचीच ही प्रचिती आहे.
भारतीय संविधान जे टाटा, बिर्ला, अंबानी यांना जे अधिकार देतो मताचा एक, तेच अधिकार दोनशे सत्तर फुटाच्या घरामध्ये राहणाऱ्या झोपडपट्टीच्या लोकांना सुद्धा देतो.
आणि निश्चितच आज या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी एक निश्चय करूया की त्यांनी जे आपल्याला मूलतत्व जे बांधून दिलेले आहेत, त्यांनी मूलतत्व जे आपल्याला सांगितलेले आहेत ते जपण्याचं आणि जोपासण्याचं काम या पुढील काळामध्ये आपण सर्व भारतीय नागरिकांनी करावं, असंच या निर्वाण दिनाच्या निमित्तानं मी सर्व जनतेला उद्देशून सांगत आहे.
म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे भारतीय संविधान हे केवळ भारतात नाही तर जगाला मार्गदर्शक ठरतं. मित्रांनो, चौदावा जो कलम आहे ते कलम सांगतं, equality before the law, equal protection of the law, protection of the India, म्हणजे कायद्यापुढे सर्व.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.